विल्होळी खून प्रकरणातील मुख्य आरोपी अखेर पोलिसांच्या जाळ्यात. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक, नाशिक शहरची उल्लेखनीय कारवाई. नाशिकच्या विल्होळी परिसरात काही दिवसांपूर्वी जैन मंदिराजवळील टेकडीच्या पायथ्याशी एका इसमाचा मृतदेह आढळून आला होता. मृत इसमाची ओळख सुरण उर्फ पप्पू काशीनाथ घोरपडे, राहणार कामगार नगर, सातपूर, नाशिक अशी पटली. मृतदेहावरील गंभीर जखमा पाहता ही हत्या धारदार शस्त्राने करण्यात आल्याचं स्पष्ट झालंय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. नाशिक तालुका पोलीस ठाण्यात या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या खुनाच्या तपासासाठी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने घटनास्थळी भेट देत तपास सुरू केला. पोलीस अंमलदार नितीन जगताप यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे कळाले की हा खून शशिकांत उर्फ नाना रामदास गांगुर्डे याने त्यांच्या साथीदारांसह केला असून तो सध्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील कार कारचुली या तळेगाव परिसरात लपून बसला आहे. या माहितीवरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली एक विशेष पथक तयार करण्यात आले. पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस अंमलदार नितीन जगताप, राहुल पालखेडे, आप्पा पानवळ, मुख्तार शेख आणि चालक पोलीस हवालदार सुकाम पवार यांचा समावेश होता. पथकाने बुद्ध विहार कारचुली येथे सापळा रचत आरोपी शशिकांत गांगुर्डेला शिताफीने अटक केली. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याला पुढील कारवाईसाठी नाशिक तालुका पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे माननीय श्री बश- प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा माननीय संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.